अगदी तन्मनधनाने आपला भिक्खू संघ तसेच आपले
एनडी न्यूज या न्यूज चॅनलचं मी पहिल्यांदा माझ्या सर्व बौद्ध धम्माच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आज आम्ही महाबोधी महाविहार बुद्धगया या ठिकाणच्या विहाराला मुक्त करण्यात यावं या निमित्ताने आज आम्ही 25 मार्च या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. आज या ठिकाणी मार्च करत आदरणीय आमचे जिल्ह्याचे जिल्हा अधिकारी यांच्या कार्यालयावर आम्ही हा मोर्चा धडक पद्धतीने नेत आहोत. महाबोधी महाविहार 1949चा कायदा हे रद्द करण्यात यावा अशी आमची मागणी आहे. आज शेंडीवाले जे पंडे आहेत, या पंड्याच्या ताब्यामध्ये आज 1818 पासून हे ताब्यामध्ये आहे. हे मुक्त करण्यात यावं म्हणून अनेक अनेकदा आंदोलनं झाली. बुद्धगयामध्ये सुरेश ससाई भंते यांनी अनेकदा आंदोलनं लावली, परंतु त्या आंदोलनाला या सरकारने, बिहार सरकारने आजपर्यंत कुठल्याही पद्धतीची दाद दिली नाही. आमची मागणी अशी आहे, सर्वांचे मंदिरे त्यांच्या त्यांच्या ताब्यामध्ये असतात आणि बौद्धांचं विहार मात्र त्या पंड्याच्या ताब्यामध्ये आहे. असं का असावं? असा कुठला कायदा आहे? तो कायदा रद्द करून या बौद्ध धर्माच्या सर्व अनुयायांना त्याचा न्याय देण्यात यावी अशी आमची मागणी आहे. अनेकदा बिहार सरकारवर मोर्चे काढण्यात आले, निवेदनं देण्यात आले, परंतु बिहार सरकारने कसल्याच प्रकारचं दखल घेतलेली नाही. म्हणून बिहार सरकारचा आजच्या दिनांकाला मी निषेध व्यक्त करतो आणि अशी मागणी करतो, महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात, भंतेच्या ताब्यात देण्यात यावी अशी मागणी करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
धन्यवाद.